श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर शुभ सकाळ. आज सकाळचं रुटीन तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा, सगळं अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि दारामध्ये पाणी मारून मी रांगोळी काढून घेणार आहे. तर दारामध्ये, अंगणामध्ये म्हणण्यापेक्षा अंगण आमचं आतच आहे, भरले मोठं आहे, पण रांगोळी जेव्हा काढायची असते तेव्हा आम्ही असं रस्त्यावरच रांगोळी काढतो. तर इथे जर रस्त्यावरती मी पाणी वगैरे सगळं स्वच्छ लोटून मारून घेतलेलं आहे. तर आता रांगोळी काढून घेते, त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात होईल. तर बघा, ही अशी छोटीशी सुंदर रांगोळी काढून घेतलेली आहे. तर बघा, बाहेरचं सगळं आवरल्यानंतर मग माझं आतल्या कामाला सुरुवात होते. तर इथे सगळं घर झाडून घेतलेलं आहे. मी फक्त तुम्हाला थोडंसं स्वयंपाक खोली झाडतेलं दाखवलं, पण मागच्या खोल्या वगैरे सगळं झाडून घेतलं. त्यानंतर बघा, गॅसची शिगडी, गॅस कट्टा सगळं स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा देखील विसरू नका. तर बघा, गॅस सुरू करण्याआधी त्याला एक दोन का होईना हळदी कुंकवाची बोटे लावून घ्या आणि स्वस्तिक काढून घ्या. त्यानंतरच गॅस शेगडी पेटवावी, कारण मग त्यामुळे घरामध्ये जर तुमच्या आजारपण सारखं येत असेल तर ते कमी होतं. तर हा पारंपरिक पहिल्यापासून चालत आलेला उपाय आहे, तर तुम्ही करून बघू शकता. तर इथे बघा, मी गॅसवरती भात ठेवलेला आहे शिजण्यासाठी. तर मी पहिला धूप लावून घेते. लक्ष्मीच्या श्रीयंत्राला धूपच ओवाळायचा असतो, त्यामुळे मी धूप ओवाळून घेते. तर इथे अंगणामध्ये बघा, आमच्या पाठीमागच्या साईडला भरपूर चिमण्या येतात. तर तिथे थोडंसं रोज सकाळी मी तांदूळ असं टाकत असते, कारण ते चिमण्या खातात. पाणीसुद्धा त्यांना ठेवलेलं आहे. तर बघा, ह्या चिमण्या अशा झाडाच्या वरती अशा टोकाला बसले दिसतात का बघा तुम्हाला. तर मी आता आत गेले की लगेच त्या खाली येतात खाण्यासाठी. तर आता बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण आज खूप काम आहे, आज कामाचा खूप लोड आहे. आणि आज मी शॉपवरून सुट्टी देखील घेतलेली आहे, कारण आज मला करायचं आहे वैभव लक्ष्मीचं उद्यापन, त्यासाठी मी सुट्टी घेतलेली आहे. तर इथे स्वयंपाक सगळा मी बनवून घेतला. तर इथे बघा, आज भरलेला दोडका बनवलेला आहे. तर तिकडं भात देखील आता शिजलेला आहे. तर दोडक्याची भाजी मी बनवून घेते. तर आत्ता बनवत आहे बघा मी चहा. तर आत्ता नंबर आलेला आहे चहाचा, कारण सकाळी सकाळी मी उठल्यानंतर 1 ते 2 ग्लास पाणी पिलं होतं. त्यानंतर आता चहा बनवायला लागले, भात आणि भाजी वगैरे झाल्यानंतर. तर खूप थंडी आहे आमच्या इकडं, कारण आमचं घर रानामध्ये असल्यामुळे भोवत्याने सगळी रानं आहेत, त्यामुळे खूप गार वारा सुटतो. तर इथे मी थोडंसं आलं देखील चहामध्ये टाकून घेते. मी जरा थंडीमध्ये आल्याचा चहा खूप छान लागतो. तर इथं माझा चहा तयार झालेला आहे. मी चहा आता पिऊन घेते. या तुम्हीसुद्धा चहा पिण्यासाठी.
तर आतलं बघा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता भांडी आणि कपडे धुवून घेते, म्हणजे बाकीचं मग आतलं अजून फरशी वगैरे पुसायचं ते नंतर करणार आहे, कारण बाहेरचं काम एकदा आवरलं की मग आतलं काम करायला काही इतका वेळ लागत नाही. तर मी भांडी घासून घेतली. त्यानंतर बघा भरभर कपडे देखील धुवून घेते, कारण आज मला खूप काम आहे आणि भरभर आवरायचं देखील आहे, कारण सुवासनी सांगितलेले आहेत जेवायला 7, तर 7 सुवासनींचा स्वयंपाक देखील बनवायचा आहे.
तर बघा रोज आवरून जाते ह्या शॉपवर इतक्या लवकर आणि आत्ता 12:30 वाजलेत. आता फक्त कपडे आणि भांडे आणि स्वयंपाक झालेला आहे. अजून फरशी वगैरे सगळ्या खोलीतली पुसायची आहे, पसारा वगैरे सगळा लावायचा आहे. तर आता मला बहुतेक 1:30-2 वाजतील सगळं घरातलं आवरायला. तिथून मग उद्यापनचं जे स्वयंपाक आहे तेच करायला तयारी करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
तर आज बघा नैवेद्यासाठी सुवासिनींना जेवण्यासाठी मी खपली गव्हाची खीर बनवणार आहे. तर खीर काय आत गॅसवरती लवकर शिजत नसते, कारण खूप जास्त खीर बनवायची होती, त्यामुळे मी बाहेर इथं चुलीवरती खीर शिजायला ठेवणार आहे. आणि ज्या पातेल्यामध्ये ठेवणार आहे त्या पातेल्याला अशी माती वगैरे लावून घ्यायची किंवा राख वगैरे, त्यामुळे काय होतं जेव्हा भांडं ते काळं होतं ना तेव्हा घासताना लगेच निघतं असं माती लावून घेतल्यामुळे. तर मी माती लावून घेते, पातेलं चुलीवरती ठेवते आणि पहिला हात धुवून येते, म्हणजे आतल्या साईडला माती वगैरे काही लागायला नको. तर मी तर राखच लावून घेतलेली आहे, माती लावली नाही, फक्त राखच लावलेली आहे. आणि आता मी हात माझे स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर एक घागर आणून त्यामध्ये पाणी ओतते. तर बाहेर वारं देखील भरपूर सुटलेलं आहे, तरी देखील बघा चूल पेटलेली आहे चांगली. तर आता थोड्या वेळात पाणी उकळेल. तर पाण्याला उकळी आली की हे गहू त्यामध्ये टाकायचे. तर गहू मी व्यवस्थित निवडून घेतले. तर बाहेर चुलीला आई जाळ घालत बसले, तर तिकडं खीर शिजूपर्यंत इथे गॅसवरती मी कुकरमध्ये डाळ घातलेली आहे शिजण्यासाठी. त्यामध्ये टोमॅटो चिरून टाकलेला आहे आणि एक साईडला बटाटे भाजीसाठी बटाटे शिजण्यासाठी ठेवलेले आहेत.
तर बघा, माझ्या दोन मैत्रिणी आल्या होत्या मला मदत करू लागण्यासाठी. तर त्यांनी इथे सगळं मला चिरून वगैरे सगळं दिलेलं आहे आणि मी फोडणी टाकून घेणार आहे आता. तर आमटी फोडणी टाकून घेतलेली आहे. तर आमटी बघा किती छान दिसत आहे. तर आता भाजी फोडणी टाकून घेणार आहे. तर त्या आत्ताच गेल्या, मी व्हिडिओ करायचं विसरले. त्या आल्यानंतर त्यांच्या गडबडीमध्ये आणि पूजा देखील मी मांडून घेतलेली आहे.
तर बघा, माझा सगळा नुकताच स्वयंपाक आवरलेला आणि मी आवरण्यासाठी आत गेले होते. तेवढ्यात आईंच्याकडे कोणतरी आलं होतं, तर ते त्यांच्या कामाला जात होते, तिथलं ओळखीचं कोणतरी होतं. तर आता दिवाबत्तीच्या वेळी सुहासनीच घरी आलेली आहे म्हटल्यानंतर तिची देखील ओटी भरली आणि त्यांना चहा वगैरे देऊन मग त्या गेल्या. त्या गेल्यानंतर मग मी माझ्या सुवासनींची तयारी केली.
तर बघा, आता पूजेची सगळी तयारी झालेली आहे. आता मी पुस्तक वाचून घेणार आहे. तर आता सुहासण्यासुद्धा येतील.
तर बघा, अशी केलेली आहे पूजेची मांडणी. तर कशी केली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, ज्यांना ज्यांना मी सुहासनी सांगितलं होतं त्यांनी माझ्यासाठी वट्टी वगैरे आहेर आणला होता. तर त्या माझी ओटी वगैरे भरून घेत आहेत. तर त्यांनी एक साडी आणलेली आहे, ती छान आहे साडी. तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये ती साडी दाखवीन. तर बघा, त्यांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मग मी त्यांना वाढायला घेतलं. त्यानंतर बघा, सुहासनी जेवून झाल्यानंतर त्यांनी जेवलेली ताटं काढण्याआधी पहिला त्यांची ओटी भरून घ्यायची असते. तर मी सगळ्यांना ओटी देत आहे. तर सगळ्यांची ओटी भरून झाली तर सगळ्यांना गजरे देखील दिलेले होते मी आणि पूजा देखील करून घेतली होती पहिला जेवायला वाढण्याआधी. तर तो व्हिडिओ करायचा कदाचित राहिला, कारण एकटीने सगळं करायचं म्हटलं की व्हिडिओ ते सगळं जमत नाही, त्यामुळे गडबड गडबड होते. कारण माणूस पण गेला होता, त्याच्या मित्रांच्या दोन्हीही बड्डे होते गल्लीत, त्यामुळे तिकडं गेला होता, त्यामुळे तो देखील घरी नव्हता, नाहीतर तो व्हिडिओ वगैरे थोडं करतोय. तर सुहासण्या सगळ्या जेवून गेल्यानंतर बघा, माणूस त्याच्या मित्रांना घेऊन येणार होता जेवणासाठी, कारण त्यानं पहिलाच सांगितलं होतं, तू कसं तुझ्या मैत्रिणींना बोलवायला लागलेस तसं मी सुद्धा माझ्या मित्रांना बोलवणार. पण त्याची सगळी मित्र बड्डेला गेलेत, कारण दोन्हीही बड्डे आमच्या गल्लीतल्याच मुलांचं होतं. त्यामुळे त्या पोरांनी बघा अगदी एवढं एवढंसं एक एक दोन दोन घास, अगदी एवढीशी खीर आणि एवढा एवढासा भात इतकंच खाल्लं. त्यामुळे जेवण देखील भरपूर शिल्लक राहिलं, कारण मुलांचं कसं झालं, तिथं वडापाव खाल्ल्यामुळे त्या मुलांना काही जास्त गेलं नाही. त्यानंतर मग आहो देखील आले, त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवून घेतलं.
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.